व्यासपीठावरील मान्यवर, वेस्टर्न कोलफील्ड्सचे सगळे पदाधिकारी, डॉक्टर हेडगेवार रुग्णालय अकोला कार्यकारी समितीचे सगळे पदाधिकारी, आपले आजचे प्रमुख वक्ते माननीय शैलेशजी, आदरणीय डॉक्टर रणजितजी सपकाळ आणि व्यासपीठावरील इतर मान्यवर, समोर बसलेल्या आदरणीय वसुंधराताई, इतर सर्व बंधू भगिनींनो सादर नमस्कार. आज 7वा वर्धापन दिन आपण साजरा करतोय आणि आत्ताच निवेदिकाताई म्हटल्या तशा दैवी संकेत झालेला आहे. साधारणतः महाराष्ट्राच्या जुन्या राजकारणातल्या वानगी दाखल काही गोष्टी बघितल्या तर अनपेक्षित पाऊस आला की भरभराट होते, तर अशी खात्री निसर्गानेच दिलेली आहे. त्याच्यामुळे याच्या पुढचा कार्यक्रम आणि याच्या पुढची वाटचाल ही अनपेक्षित आणि अधिकाधिक भरभराटीची होईल अशी नक्कीच मला खात्री आहे. माननीय बाबासाहेबांनी 2-3 गोष्टी आधीच मांडल्यात. त्यांनी एक सांगितलं की जर का प्रयत्नात सचोटी असेल, सुसंस्कारित प्रयत्न असतील तर दात्यांची कधी कमतरता पडत नाही आणि हा अनुभव घेणार आहे आम्ही जिवंत उदाहरण आहोत. साधारणतः 1989 साली 7 साधारणतः मध्यमवर्गीय स्वयंसेवकांनी एका संघ प्रचारकाच्या प्रेरणेतनं, आदरणीय नानाजी नवलेंच्या प्रेरणेतनं संभाजीनगरसारख्या शहरामध्ये जिथे त्यावेळेस वैद्यकीय सेवा अत्यंत तुटपुंजी होती अशा ठिकाणी एक रुग्णालय आणि सेवा प्रकल्प सुरू करण्याचं ठरवलं. त्यांची त्यावेळची आर्थिक ऐपत इतकी कमी होती की कुठलीही बँक कर्ज द्यायला सुद्धा तयार नव्हती. अत्यंत महत् प्रयासाने 4 ठिकाणी वशिले लावून संघ स्वयंसेवकांच्या प्रयत्नातनं काही कर्ज मिळवून भाड्याच्या ठिकाणी 15 खाटाचं सुरू झालेलं हे प्रकल्प आज संभाजीनगरच्या मुख्य भागामध्ये 650 खाटांचं अद्ययावत रुग्णालय झालं आहे. तिथपर्यंतच आम्ही मर्यादित नाही राहिलो. आमचं 250 खाटांचं रुग्णालय नाशिकमध्ये आहे आदरणीय गुरुजींच्या नावाने आणि ONGC सोबत आसामच्या अत्यंत दूरस्थ ठिकाणी शिवसागर भागामध्ये 250 खाटांचं स्वर्गदेव सुकाफा या नावाने एक रुग्णालय आहे आणि सेंट्रल कोलफील्ड्सच्या मदतीने रांचीसारख्या भागामध्ये एक अत्याधुनिक असं 200 खाटांचं रुग्णालय उभं राहत आहे.
ही सगळी लौकिक अर्थाने मोठी रुग्णालय आम्ही उभी केली आहेत. कदाचित ही यशाच्या मानकांवर सगळ्यांना छान वाटत असतील, पण मी हे रुग्णालय हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा या रुग्णालयाकडे बघून मी नक्कीच जॉईन झालो नाही. या रुग्णालयाचा समाजामध्ये ज्याला आपण हॉरिझॉन्टल म्हणतो अशी प्रचंड ग्रोथ आहे. आम्ही जशी ही मोठी रुग्णालय चालवतो तसं शहराच्या 40 वस्त्यांमध्ये, सेवा वस्त्यांमध्ये मोफत आरोग्य सेवा पुरवतो. आम्ही 4 सेवा वस्त्यांमध्ये बालवाड्या चालवतो, संस्कार केंद्र चालवतो. 3 आमचे मोठे हे अर्बन हेल्थ सेंटर्स चालतात जिथे आम्ही अनेक आयाम संघाच्या मदतीने आम्ही चालवतो. त्याच्यामध्ये किशोरी विकास प्रकल्प असतील, स्किल डेव्हलपमेंट असेल, डी ॲडिक्शन असेल, अगदी वस्तीतल्या निराधार वृद्ध व्यक्तींना गाडगेबाबा क्षुधा सन्मान म्हणून मोफत जेवण पोहोचवणं असेल घरी, की जे चालू फिरू शकत नाहीत, ज्यांचं कोणी केअरटेकर नाही आहे. आणि आजूबाजूच्या 400 खेड्यांमध्ये शेतकरी विकासाचे, ग्राम विकासाचे अनेक आयाम चालवतो आणि त्या सगळ्यांचं धडधडणारं हृदय म्हणून हेडगेवार रुग्णालय संभाजीनगर काम करतं आणि त्या गोष्टीकडे बघून आमच्यासारखी नवीन पिढी तिथे आकृष्ट होते. नाहीतर नुसतं रुग्णालय हे कदाचित बाकी लोकांसाठी लौकिक अर्थाने अचिव्हमेंट असेल, पण आम्ही जेव्हा आजूबाजूला होणाऱ्या परिघातला बदल बघतो तेव्हा तिथे काम करण्याचा खरा आनंद आम्हाला मिळतो. हेडगेवार रुग्णालय अकोला हे नक्कीच या पद्धतीचा काही विचार भविष्यात करेल, कारण जेव्हा केव्हा आम्ही हेडगेवार रुग्णालयाच्या मुख्य डॉक्ट्रिन ज्याला म्हणतो याच्याबद्दल चर्चा करतो तेव्हा फक्त आरोग्यसेवा पुरवणं निश्चितच गरजेचं आहे, पण नुसती आरोग्यसेवा ही आज समाजाची गरज नाही. पण आरोग्यसेवेसोबत health as an instrument of social change समाजाची प्रचंड मोठी गरज आहे. आरोग्यसेवेच्या बाबतीत नक्कीच आहे. आणि जसं देणाऱ्यांचे हात हजारो दुबळी माझी झोळी म्हणतात, तसं समाजाची गरज पण अनंत आहे आणि अनेकांचे हात त्याला लागले तर आपण तिथे ज्याला अंत्योदयाची खरी कल्पना म्हणतो ती प्रत्यक्षात आणू शकू, अशा आशेवर आम्ही हे काम करतोय. आणि आज 1550 कोटीचा मोठा मेडिकल कॉलेजचा प्रकल्प आम्ही अशा दात्यांच्या, अशा संघ प्रेरणेतनं काम करणाऱ्या व्यक्तींच्या जोरावर हाती घेतला आहे. आणि मला अत्यंत आदराने आणि नम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं की एवढा मोठा प्रकल्प हाती घेताना आणि अत्यंत चांगली पारदर्शक रुग्णसेवा देताना आज रुग्णालयावर एकही रुपयाचं कर्ज नाही. हा सगळा भार वेस्टर्न कोलफील्ड्स असतील किंवा वसुंधराताईसारख्या समाजातल्या अनेक धुरीणांनी आपल्या खांद्यावर वाहिलेला आहे. तुम्हाला साधारणतः 6 वर्षामध्ये 1.25 लाख रुग्ण मिळाले, ही एक प्रकारची लोकाश्रयाची पावती आहे. तसे असे अनेक दाते तुम्हाला मिळाले, हे तुमच्या कार्याची खरी पावती आहे. आणि अशा सगळ्या काम करणाऱ्या चमूला मी आदराने नमन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.